बजेट सादर झालं आहे, शॉर्ट बजेट आहे, आपली काय प्रतिक्रिया असेल?
आज जे सादर झालं हे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट आर्टिकल 112 खाली जे असतं, ज्याला आपण वार्षिक बजेट म्हणतो, ते नाही आहे. हे लेखानुदान आहे आणि लेखानुदान सादर करताना जे पथ्य पाळायला पाहिजे होते ते निर्मला सीतारामजी यांनी पाळलेत असं या ठिकाणी कुठेही दिसत नाही. काल देशाच्या राष्ट्रपती निर्मला मुर्मू यांनी जे काही या संदर्भामध्ये या अधिवेशनाच्या प्रारंभी भाषण केलं होतं आणि त्यांनी काल सांगितलं होतं, या देशाचा युवक, शेतकरी, महिला आणि गरीब या देशाच्या विकासाचे 4 पिलर आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला अर्थसंकल्पामध्ये वोट ऑफ थँक्समध्ये बदल झालेले दिसतील. त्यामुळं या वोट ऑफ थँक्सबद्दल प्रचंड अपेक्षा वाढल्या होत्या, परंतु त्यामध्ये देशाचा युवक असेल, त्याच्या बेरोजगारी रोजगारीच्या संदर्भामध्ये, महिलासाठी काही धोरणाच्या संदर्भामध्ये, शेतकऱ्यासाठी ज्या पद्धतीनं आज केंद्र सरकार भाववाढ रोखण्यासाठी कृत्रिमरित्या शेतमालाचे भाव पाडून शेतकऱ्याचं हजारो नव्हे लाखो कोटीचं नुकसान करत आहे, त्या संदर्भात काही उपाययोजना सुचवल्या जातील किंवा गरिबीच्या संदर्भामध्ये काही घोषणा होतील असं वाटत होतं, परंतु दुर्दैवानं यापैकी काही घडलं नाही. सरकारनं एवढंच सांगितलं की 80 कोटी लोकांना या देशामध्ये आम्ही दर महिन्याला रेशन पुरवतोय. याचा अर्थ गरिबीच्या खालचा आकडा हा 80 कोटीपेक्षा जास्त या देशामध्ये गेला आहे. शेतीच्या संदर्भामध्ये काही करतील असं वाटत होतं, काही नाही. या देशाची अर्थसंकल्पित तूट जी आहे ती आज निर्मला सीतारामजींनी सांगितलं की 4.5% आम्ही ठेवू, जी वस्तुतः 6.5% आहे. म्हणजे 100 रुपयाच्या मागं 6.5 रुपये तोटा आहे आणि तो 4.5 रुपयावर आणू, अशा पद्धतीचा आशावाद निर्मला सीतारामजींनी व्यक्त केला. तो देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय चिंताग्रस्त आहे. बाकी कुठलाही स्लॅब वाढवला नाही किंवा कमी नाही वोट ऑफ thanks म्हणून, पण कॉर्पोरेट टॅक्समध्ये 30% डायरेक्ट 22% या सरकारनं सूट दिली. म्हणजे देशातल्या पूर्ण उद्योग जगताला, उद्योगपतीला निवडणुकीच्या तोंडावर 8% इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणावर तूट दिली आणि त्यातून सरकारचं लाखो कोटी रुपयाचं नुकसान होणार आहे. आणि हा पैसा एकीकडं 4.5% आर्थिक तूट आहे, आणि दुसरीकडं कार्पोरेट टॅक्समध्ये 8% या ठिकाणी प्रचंड मोठी सवलत दिली, तर यातून जे नुकसान होणार आहे ते सरकार शेवटी भरणार कसं, तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी यांच्या डोक्यावर टॅक्स लावूनच भरल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे सरकार जे म्हणतंय की उत्पन्नामध्ये 50% वाढ झाली, अतिशय खोटं आहे. कुणाचंही उत्पन्न या देशामध्ये वाढलेलं नाही आणि ते होत नसताना वेगवेगळ्या पद्धतीनं GSTच्या माध्यमातून GSTवर कसल्याही प्रकारचं सरकारचं नियंत्रण नाही. फक्त आमच्याकडे GST आला पाहिजे म्हणून वाहन उद्योग असेल, स्टील असेल, सिमेंट असेल किंवा ज्याही काही कमोडिटी आहेत त्याच्या भाववाढीच्या संदर्भामध्ये भाव किती असायला पाहिजेत सरकार काहीच करत नाही. एकड शेतमालाचे भाव पाडण्यासाठी सरकार इम्पोर्ट फ्री करतं, एक्सपोर्टला बंदी करतं, परंतु GST मिळाला पाहिजे हे एकाच ध्येयामुळं ज्या काही सगळ्या व्यापारी आणि उद्योगच्या वस्तू आहेत त्यावर कसल्याही प्रकारे भावावर सरकारचं नियंत्रण नाही. फक्त आम्हाला GST वाढले पाहिजेत या पद्धतीने देशातला सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी हा GSTच्या चरखातून पिळून काढण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून ह्या वोट ऑफ थँक्समधून कसल्याही प्रकारच्या लोकांना आशेचा किरण या सरकारनं दाखवलेला नाही. उलट कॉर्पोरेट टॅक्समध्ये घसघशीत 8% सूट देऊन ही सूट भरून काढण्यासाठी सरकारला उपाययोजना करावं लागेल आणि तो पैसा सर्वसामान्य माणसाच्या टॅक्सच्या माध्यमातूनच सरकारला वसूल करावा लागेल. ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे.